नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे माण खटाव विधानसभा मतदारसंघ. मित्रांनो, माण खटाव विधानसभा मतदारसंघ म्हटला की महाराष्ट्रातील सर्वात कमी पाऊस पडणारा म्हसवड ठिकाण हे सुद्धा याच विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. म्हसवड असेल, दहिवडी असेल, मान असेल, पांगरी असेल, त्या भागामध्ये अत्यंत कमी पाऊस पडतो मित्रांनो. परंतु गेल्या पंधरा वर्षामध्ये जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी विकास झालेला आहे मित्रांनो. परंतु त्यांच्यावर होणारे विरोधकांकडून आरोप, राजकीय पार्श्वभूमी सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव होतो की काय अशी शक्यता राजकीय वर्तुळात बोलली जात आहे. त्यामुळे आपण त्यावर थोडक्यात राजकीय आढावा पाहणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबान, आपण पाहतात appa twenty four Maharashtra. मित्रांनो, माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये वर्ष दोन हजार नऊ या ठिकाणी एक तडप तडफदार नेता, नौका उमेदवार म्हणून अपक्ष अर्ज भरणारे जयकुमार गोरे त्यांच्या विरुद्ध दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सदाशिव सदाशिवराव पोळ निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. परंतु या एका तरुणानं मातबर नेत्याचा पराभव करून पहिल्यांदा अपक्ष विधानसभेमध्ये आमदार म्हणून गेले. त्यानंतर दोन हजार चौदा साली महाविकास आघाडीची तसेच महायुतीची ताटातूट झाली आणि प्रत्येक पक्ष निवडणुकीला सामोरे गेले मित्रांनो. त्यावेळेला सुद्धा जयकुमार गोरे यांना काँग्रेसनं तिकीट दिले गेलं. जयकुमार गोरे काँग्रेसचे उमेदवार, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सदाशिवराव पोळ, राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार शेखर गोरे, शेखर गोरे म्हणजे सद जयकुमार गोरे यांचे बंधू, तसेच अपक्ष उमेदवार सध्याचे सध्याच्या विधानसभेसाठी इच्छुक असणारे अनिल देसाई, तसेच शिवसेनेचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी होते. परंतु भारतीय जनता पक्षाला फक्त दोन ते तीन हजारच्या जास्त मतदान या विधानसभा मतदारसंघामध्ये नव्हतं मित्रांनो. त्या ठिकाणी दोन हजार चौदाची निवडणुकीचा निकाल लागला आणि अत्यंत महत्वाची गोष्ट घडली ती म्हणजे दोन भाव विरुद्ध एक भाव विजय झाला आणि दुसरा भाव दोन नंबरला आला गेला. म्हणजे शेखर गोरे विरुद्ध जयकुमार गोरे अशीच लढत झाली. म्हणजेच राष्ट्रीय समाज पक्ष विरुद्ध काँग्रेस. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, हे तीन चार पाच नंबरला फेकले गेले आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष आणि काँग्रेसची लढत झाली मित्रांनो. परंतु दोन हजार एकोणीस साली परत एकदा महायुती झाली, त्यामुळे शेखर गोरे हे राष्ट्रीय समाज पक्षाकडून शिवसेनेमध्ये गेले आणि शिवसेनेचे तिकीट मिळवून त्या ठिकाणी निवडणूक लढवली गेली आणि काँग्रेसचे उमेदवार असणारे जयकुमार गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि त्या ठिकाणी निवडणूक लढवली गेली. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणारे प्रभाकर देशमुख, प्रशासनामध्ये वचक असणारा आणि प्रशासनामध्ये अनुभव असणारा उमेदवार त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने दिला गेला. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा काँग्रेस या सर्वांची युती करून छोटे मोठे पक्षाची संघटना एकत्र करून काय पण करून जयकुमार गोरे यांचा पराभव करायचा अशी शरदचंद्रजी पवार साहेबांनी मनाशी गाठ बांधलेली होती. त्यामुळे प्रभाकर देशमुख हा एक चांगला उमेदवार त्या ठिकाणी दिला गेला. परंतु त्या ठिकाणी परत एकदा तीन हजारच्या फरकाने जयकुमार गोरे हे विधानसभेमध्ये आमदार म्हणून गेले. मित्रांनो, ही पंधरा वर्षाची जर कारकिर्दी जर पाहिली गेली तर त्या मतदारसंघामध्ये अत्यंत इंटरेस्टिंग बाब ही आहे की दोन हजार एकोणीस साली अत्यंत चुरशीची लढत झाली. याचं कारण म्हणजे सध्याचे विधानसभेसाठी इच्छुक असणारे अनिल देसाई यांनी सुद्धा प्रभाकर देशमुख यांना पाठिंबा दिला होता मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीला दोन हजार चोवीस साली अनिल देसाई सुद्धा इच्छुक आहेत, तसेच प्रभाकर देशमुख असतील हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक आहेत. तसेच काँग्रेसचे असणारे काँग्रेसचे असणारे रणजित सिंह देशमुख हे सुद्धा त्या ठिकाणी इच्छुक आहेत मित्रांनो. त्यामुळे महाविकास आघाडीकडून कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळतं हे अत्यंत महत्वाचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे असतील हे सुद्धा येण्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये असतील मित्रांनो. हे झाले राजकीय पार्श्वभूमी. जर माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये दुरंगी निवडणूक झाली, सर्व पक्ष एकत्र करून महाविकास आघाडीचा एकच उमेदवार दिला गेला तर आणि तरच जयकुमार गोरे यांचा पराभव होऊ शकतो, नाहीतर परत एकदा जयकुमार गोरे चौकार मारतील हे निश्चित आहे मित्रांनो. जर सामाजिक पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर जयकुमार गोरे हे ओबीसी समाजामध्ये येतात. त्यामुळे सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असा महाराष्ट्रामध्ये वाद लागलेला असल्या कारणामुळे जयकुमार गोरे यांना त्याचा फायदाच होऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जयकुमार गोरे यांनी जवळपास तेवीस हजाराचं लीड रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना दिलेला आहे मित्रांनो. माढा विधा माढा लोकसभेमध्ये येणारा हा विधानसभा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघा मतदारसंघाने मोहिते पाटील यांना साथ दिली, परंतु माण खटाव विधानसभा मतदारसंघाने साथ दिली ते म्हणजे रणजित सिंग नाईक निंबाळकर. यामुळे सर्व राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर जयकुमार गोरे परत एकदा आमदार होतील हे निश्चित आहे. परंतु त्यांच्यावर होणारे आरोप पहिला पहिला आरोप असा आहे की त्यांनी दोनशे जणांचा मृत्यू झालेला असताना ते मृत नाहीत म्हणून असे भासवून पैसे उकळलेला हा पहिला विरोधकांकडून आरोप गेला केला गेला आणि तो सध्या उच्च न्यायालयामध्ये त्याची केस चालू आहे मित्रांनो. त्यांच्यावर दुसरा आरोप असा केला झाला केला जात आहे की गेल्याच आठवड्याभरापूर्वी जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील एका गाडीने दुचाकीस्वाराचा धडक दिली आणि त्यामुळे त्यांचा अपघात झाला. म्हणजे एकंदरीत विरोधकांकडून जयकुमार गोरे यांना घेरले जात आहेत, परंतु त्यामुळे जयकुमार गोरे यांची सुद्धा इमेज सध्या खराब होताना दिसत आहे मित्रांनो. जर विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जयकुमार गोरे यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये बऱ्या अर्थी विकास केलेला आहे मित्रांनो. हा अत्यंत दुष्काळी भाग असणारा भाग सध्या फुलवलेला आहे मित्रांनो. जे जलपुरुष म्हणून ओळखले जाणारे जयकुमार गोरे येणाऱ्या विधानसभेमध्ये जातील की काय अशी परत एकदा शक्यता वर्तवली जात आहे. याचं कारण म्हणजे खटापूर तसेच अनेक उपसा सिंचनाच्या योजना या विधानसभा मतदारसंघामध्ये राबवल्या गेल्या मित्रांनो. त्यामुळे परत एकदा जयकुमार गोरे विरुद्ध प्रभाकर देशमुख अशी लढत झाली तर कोणता उमेदवार त्या ठिकाणी निवडून जाऊ शकतो त्याबद्दल पण आपलं मत व्यक्त करा. आणि आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.